सासरला ही सासू निघाली सासऱ्याची लाडी, चांगली होती नवरदेवाची घोडी. झंपर्या, रातीना माय संग एक जादू झाली. मी पलंगावर झोपलो होतो आणि उठलो ना तेव्हा मी जमिनीवर झोपेलो होतो. अरे डॉडर, खरी जादू आता नऊ महिने होईन, तुला भाऊ नाही तर बहीण होईन तवा. तुला कसं माहित? अरे माय संग लय वेळेस होईल अशी जादू, म्हणून मला पाच भाऊ झाले. एकदा मी पलंगावर झोपलो होतो आणि रस्त्यावर उठलो होतो. श्याम्या, मॅडमने आपल्या इंग्लिशचे शब्द पाठ करायला सांगितले होते, केले का पाठ? मग हे पाय, ए फॉर अंडे, बी फॉर बिंडोक, सी फॉर सिगरेट, डी फॉर Daji, E for Imli. Shamya, माय मायचं नाव काय घेऊन राहिला? अरे डॉडर, इमली म्हणजे चिंच. आता चिचाचं नाव घेऊन तोंडाला पाणी आणला का? त्याच पाण्यात जीव दे. Good morning madam. Good morning, बसा खाली. आज आपण शिकणार आहे लेटर रायटिंग. मॅडम मॅडम तुम्ही आम्हाला शब्द पाठ करून यायचे सांगितले होते. बदिरी घरी मॅडम ध्यान द्यायचं की काम होतं का? अरे घरच्या नाण्याला कपडे आणि पोरीची जात दोन हात शिल्लकच राहते. बरं झालं ध्यान दिलं तू. राहुल उभा राहा. सांग बर का, गावाला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? मॅडम तुम्ही वयाने आमच्यापेक्षा मोठे आहे, पण वाटत नाही चेहरे येऊन. खरंच काय? हो ना, तुम्ही जर ड्रेस घातला तर कोणी म्हणून दहावी बारावीतली मुलगी आहे. हम्म, तू बी ना बैस खाली. वाचलो भो. श्याम्या उभा राय. सांग, दरवाजाला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? मॅडम तुमचं वय आमच्या डबल टिबल असन, पण चेहरे येऊन वाटत नाही. तुम्ही डायरेक्ट पंधरा सोळा वर्षाच्या पोरीवान दिसता, एकदम क्यूट. अरे नालायका मूर्खा, हे धंदे करण्यासाठी येतो तू शाळेत? आजकाल मॅडम बी सेफ नाही या जगात. मॅडम मग मनाचा अर्थ तसा नव्हता. सांग, दरवाजाला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? मॅडम मी सकाळी चार वाजता उठून शब्द पाठ केलते, पण शाळेत याच्या टायमाला घरच्यांनी मला दुकानात पाठवलं आणि लय मोठं सामान सांगितलं. मग मी ते सामान ध्यानात ठेवलं आणि शब्द डिलीट झाले माझ्या डोक्यातून. अरे नालायका मूर्खा, जेवण करायचं ध्यानात राहतं का? मॅडम उद्या नक्की शब्द पाठ करून येईन मी. नालायक, बैस खाली. वाचलो भाऊ, बाया पुढे तसं रडलं तर त्याचं मन पकडतच पण. खरे तू काय म्हणे मॅडमला, तुमचं वय आमच्या टिबल नाही. अरे तोय बानी करून पाहतो तुम्ही. हे पाय श्याम्या, बयाला त्याचं वय आणि माणसाला त्याची इन्कम कधी विचारायची नाही. डॉडर उभा राय. बोला मॅडम. सांग बर का, बहिर्या व्यक्तीला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? मॅडम बहिर्याला काही बी म्हणलं त्याला कुठे ऐकू येऊ राहिलं? मॅनर्सलेस मेंटल, जेवढं विचार तेवढं उत्तर दे फक्त. मॅडम पुढच्या पोरासंग तुम्ही सख्या विद्यार्थ्यासारखं वागता आणि आमच्या संग सावता विद्यार्थ्यासारखं वागता. हे शिकवलं का माय बापान तुला? घरामध्ये दहा वीस रुपये चोरले तर घरचे म्हणते हे शिकवलं का शाळात? इथं आल्यावर तुम्ही लोक म्हणता हे शिकवलं का घरचे आहे ना? नेमकं आम्ही शिकू कुठं राहिलो? उलटे उत्तर देऊ राहिला का? पुढे ये आणि कोंबडा बन. मी नाही बनत कोंबडा. नालायका, असं जर राहिला तर आयुष्यात काहीच नाही बनणार तू. मॅडम हे शाळेतले मार्क मग भविष्य नाही ठरवणार. मी तुम्हाला सक्सेसफुल होऊनच दाखवीन. फक्त मला एखाद्या पूर्ण धोका द्यायला पाहिजे. मग पा, ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतकाम देखेगी. कलेक्टर पिलेक्टर तर मी चालता बोलता बनीन. नालायका, बैस खाली.
मॅडम मुताला जाऊ का? जंपर्या तूच बारी आहे, उभं राह. जाऊ दे ना मॅडम, सुट्टी झाल्यावर जाय. तू सांग पाण्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? जाऊ द्या ना मॅडम मुताले. नालायका, मी काय विचारलं ते सांग. पाण्याला इंग्लिश मध्ये म्हणते पाणी. मूर्खा, एवढं पण येत नाही का? मॅडम तुमच्या पाण्याच्या नादात मग पाणी निघन. शिक्षकाला कसं बोलायचं माहित नाही का?
काय झालं मॅडम?
बघा ना सर, ते मागचे दोघ जण खूप परेशान करताय.
डॉडर जम्पर या उभे राहा.
काय मास्तर?
मॅडमला परेशान करू तुम्ही? माया मॅडमला म्हणजे आपल्या मॅडमला? सर आम्ही काही नाही केलंय.
सर एका वाची उलटी उत्तर देऊ राहिले आणि शहाणपणा करू राहिले.
अरे बिघडेल खानदानाच्या आवल्या हो, गंदे नाली तर किडे हो, गेले तुम्ही आता बाराच्या भावात. मला काही म्हणलं असतं तर मी ऐकलं असतं, पण अगर तुझे हो गया कुछ तो सारी दुनिया जला देंगे. इतक्या खपसुरत मॅडमला तुम्ही कस काय उलटी उत्तर देऊ शकता? आता तुमचा काटाच काढतो मी.
सर इतकं पुढे पुढे नका करू मॅडमच्या, मॅडम तुम्हाला चुम्मा नाही देणार.
काऊन नाही देणार? सॉरी सॉरी मॅडम, पुढे या दाखवतो तुम्हाला.
सर लघवीची घंटी वाजली, शाळा भरल्यावर या तुम्ही आता.
शाळा भरल्यावर दाखवतो तुम्हाला.
श्याम्या पुढचा भूगोलचा प्रेड आहे, खून खरे सरना अभ्यास करून याचा सांगितलं होता, सर काही बी विचारणार आहे.
राहुल मी सगळा अभ्यास करेल आहे. हे पाय, पृथ्वी गोल आहे, वानेर आपले वंशज आहे, अन्न वस्त्र निवारा माणसाच्या मूलभूत गरजा आहे, चंद्र आपला मामा आहे, सूर्य आपला सावतर मामा आहे.
श्याम्या तू एवढा हुशार कधी बसून झाला?
जेव्हा बापाची फटके पडते ना तेव्हा ढपोरं बी हुशार होते.
मला बी सांगजो रे. काय बारक्या इकडे ये रे. काय रे
काय रे? अरे तू करू लागा किती तू
दुसलीत. दादा म्हणायचा आम्हाला काय म्हणसोन? दादा.
पाडे किती लोक पाठवतोय?
तीस लोक पाठ आहे. अरे बारक्या, जेव्हा आम्ही दुसरीत होतो तेव्हा आमचे हजार लोक पाडे पाठ होते. दाखो बल का हादालता पादा म्हणून. अरे दुसरीत होतो तेव्हा पाठ होते, आता थोडी आहे.
जाय पाणी घेऊन ये आमच्यासाठी.
दादा तो प्यानीत पादा.
थांब रे तू. काय म्हणलं रे ना?
मलिनी तुले म्हणलं दादा तो ह्या पॅन्टीत पादा.
भाताची सुट्टी झाल्यावर दाखवत त्याला.
अय पिंके, काय रे? शॅम्पू म्हण शॅम्पू शॅम्पू. तो लग्नाला दोन दोन टेम्पू. तू साबण म्हण साबण साबण. तू माय गाबन.
चिंगे भवरे म्हण भवरे.
भवरे.
तुला चार चार नवरे.
श्याम्या तू ऐकोचा म्हण ऐकोचा.
ऐकोचा.
श्याम्या तू रायसोन बिन बायकोचा.
बेजान दिल को.
आले का पोराव पोट भरमुतून?
हो सर.
पोट्या हो, आज आपण शिकणार आहे भूगोल.
May I come coming sir?
करे कवा शाळा भरली, कुठे होत तुम्ही?
सर लघवील गेलतो.
मग सुट्टीत काय केलं?
अभ्यास.
अरे वा, आज दिवस पश्चिमी निघला काय? अरे पीस तुले हो, कोणी शिकू शिकू मेलं तरी अभ्यास करणार नाही तुम्ही.
सर मरूस तर शिकवतास काय आलं?
चपरेपणा करू आले का? घ्या तवे टेकून.
डॉडर आपल्या सुट्टीत पळून जायला पुरत होतं, या मास्तरचा अभ्यास नाही केला आपण.
पोट्या हो, मला सांगा आपली पृथ्वी गोल कहू नये?
सर पृथ्वी लहान होती तेव्हा तिला थापटलं नाही कोणा, थापटला असता तर भाकरीवाणी चपटी झाली असती.
वा रे वा, हे भारताचं भविष्य.
सर भारताचा वर्तमान बी कोणता ध्यानावर आहे?
पोट्या हो, आज मी तुम्हाला सांगणार आहे समुद्रात पाणी कोठून येतं. आकाशातील पाणी जमिनीवर पडते आणि ते पाणी नाल्या ओढ्यांना मिळते आणि ओढ्याचे पाणी नदीला मिळते आणि नदीचे पाणी समुद्राला मिळते. जर सरचनमय भांडणं झाले तर कोण जिकन बरं? मी जिकीन म्हणा, मी लहान आहे, सरचे पाय धरून खाली आपटीन आणि सरच्या बोकांडी बसीन, सगळी शाळा मै फॅन होईन. श्याम्या उभा राय. काय सर आता काय शिकवलं मी सांग बर का? कोणता विषय शिकवत होते सर तुम्ही? पुढे ये बात चुकण्या का वाचा जीव खडू खडू शिकू राहिलो मी, तो लक्ष कुठे आहे? सर एवढ्या वेळेस माफ करा. पुढे ये. ध्यानी राहत शिकवताना. पुढच्या बारच्या जर लक्ष नसलं ना तर उलट टांगून कुत्र्याचं तोंड तो तोंडाला लावीन, किस करीन दोघायचा.
श्यामे सर शिकवत होते तेव्हा काय विचार करत होता तू?
सर्जनमय भांडणं झाले तर कोण जिकन?
समजलं ना आता कोण चिकन? सर आज चिंगीचा बर्थडे.
असं का? उभं राहा चिंगी बाळा. पोट्या हो सगळ्यांना माय मांग म्हणा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you रे, हॅपी बर्थडे टू you रे,
Happy birthday to you रे, happy birthday to you रे.
बैस बाळा खाली, उपकार नाही केला तो जगावर पैदा होऊन. पोट्या हो, चिंगीच्या बर्थडे निमित्त आपण आज थोडस मनोरंजन करू.
म्हणजे नाचणार आहे का सर तुम्ही?
हा, साडी जम्पर घालून तमाशा मांडतो मी इथं. आमुशाची पैदा साली कुठून येते असे नमुने.
सर पण मनोरंजन काय करणार आहे तुम्ही?
मी तुम्हाला एक अक्षर सांगेन, तुम्ही तिच्यावर गाणं म्हणायचं.
वाव सर लय मज्जा येईल.
जम्पर या उभा राय.
बोला मास्तर.
तू प वरून गाणं म्हण.
पोरी मला लय तू आवडती, पोरी मला लय तू आवडती, तुला पाहून माझ्या डोळ्याची डोळ्याची पापणी फडफडती, पापणी फडफडती.
वा रे वा, डोळ्याची पापणी पडपडती. आता आयुष्यात काहीच नाही करू शकत रे तू.
मास्तर मला पुढे चालून लय काही कर नाही म्हणून मी आता काहीच नाही करू राहिलो.
श्याम्या उभा राय.
मला कोणता शब्द आहे सर?
स.
सासरला ही सासू निघाली सासऱ्याची लाडी, चांगली होती नवरदेवाची घोडी.
श्याम्या तो माहेरच्या साडीची सासूची घोडी बनवली.
सर माझ्या आतमध्ये लय कला आहे.
तो आतल्या काला आताच तुई. राहुल्या तू गाणं म्हण जवरून.
ज्यांची जळायची ज्यांची जळायची जळू दे, मले गायच्या पमळू दे, अरे मास्तर खड्ड्यात पडू दे, इंग्लिशच्या मॅडमचं लपड जमू दे. ज्यांची जळायची ज्यांची जळायची जळू दे, मले गायच्या पमळू दे, मास्तर आमचा येड्या भोकाचा, मोकाच पायतो पोरायला ठोकाचा. अरे ज्यांची जळायची ज्यांची जळायची जळू दे, मले गायच्या पमळू दे.
असं कोणतं गाणं आहे रे? इंग्लिशच्या मॅडमचं लफडं जमू दे मास्तर येड्या भोकाचा.
सर नवीन गाणं आहे.
तू फक्त एकदा माझ्या हातात सापड, भोंगळा करून आणतो तुला.
सर मी म्हणू गाणं?
म्हण बेटा, च वरून म्हण तू.
चुपके से कोई आएगा फिर मेरी नींद चुराएगा, ये सोच के दिल घबराए मेरा, ओ मैंने क्यों प्यार किया, ये दिल बेकरार किया.
वा, साक्षात कावळा, सॉरी कोकिळाची तू. जंपर या तू कोण नाचू राहिला?
मास्तर मी बी कोणाच्या तरी स्वप्नाचा राजकुमार असन ना.
अरे बाळा राजकुमार सोड, तुला बायको भेटणंच मुश्किल आहे.
सर मी म्हणू का गाणं?
म्हण बेटा, तू म वरून गाणं म्हण.
मुझे नींद न आए नींद न आए ओ, मुझे चैन न आए चैन न आए ओ.
मग डॉक्टर दाखव, आम्हाला काय सांगती. <laughs> श्याम्या मस्त याला जास्त पुढे ये. क- काय सर? ती पोरगी गाणं म्हणत होती, तुला मग शहाणपणा करायचं की काम होतं का? हो सर, आम्ही शाळेत शिकायला येतो, गाणे म्हणायला नाही येत. बर शिकायला येतो ना, सांग नव्याण्णव सकम किती? अहो सर नव्याण्णव कुठं पाठ राहते का? पुढे ये. बैस जाग्यावर.
सर तुम्ही आज आम्हाला पृथ्वीवरील जीवनचक्र शिकवणार होते ना?
शिकवणार आहे ना मी, पाच मिनिटात बैरून येतो, तोपर्यंत कोण आवाज केला तर तू त्याची नावं लिहून ठेव. अय आवाज नाही करायचा, मी बैरून येऊस तर. तुम्ही आवाज केला तू येड्या मास्तर माझ्या छातीवर बसतो मग.
सर कोण आवाज केला तर काय करसान?
भोंगळा करून मारीन.
पोरीला बी
त्यानी करता आवाज.
त्या काहीच करत नाही, बायकोचा राग फक्त आमच्यावर काढायचा.
बैरून येऊ दे फक्त, मग दाखव तुला. क कले काना का का का.
श्याम्या जास्त आवाज न करू नाही तो नावच लिहिन.
मी अभ्यास करू राहिलो, वाचू राहिलो मी.
वाच मग. एक दोन तीन चार पाच आठ दहा. डॉडर मनातल्या मनात वाच ना, नाही तर नाव लिहून तू. श्याम्यानं वाचत चालतं, आम्ही वाचत खरं झालं तुला. ये रे ये रे पावसा, तुला देतो मोकार पैसा, पैसा झाला खोटा, पावसाला मोठा. थांबा मी तुमची तिघायची बी नावं लिहिते.
लिहू मग, येरी लिवलं तेरी लिवलं, मी अजून बोलतो. प्रेम वर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, धोका देऊन तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आकाशी झेप घे रे पाखरा.
मोगैम्बो खुश हुआ.